मित्रांनो, थांबा, एक क्षण थांबा. जर श्रीकृष्ण आज तुमच्यासमोर उभे राहून असं म्हणाले की हे वर्ष तुझ्यासाठी वेगळं असणार आहे, पण फक्त एक अट आहे, तर तुम्ही ती अट ऐकायला तयार आहात का? महाभारताच्या युद्धभूमीवर अर्जुन गोंधळलेला होता, हात थरथरत होते, मन प्रश्नांनी भरलेलं होतं. आणि तेव्हाच श्रीकृष्ण म्हणाले, हे पार्थ, तू चिंता करतोयस कारण तू भविष्याचा विचार करतोयस. मी तुला वर्तमान जगायला शिकवतो. मित्रांनो, नवीन वर्षात आपलीही अवस्था अर्जुनासारखीच आहे. मनात प्रश्न आहेत. पैसा मिळेल का? यश मिळेल का? नातं टिकेल का? आणि आयुष्य खरंच बदलेल का? पण श्रीकृष्णांनी गीतेत जे सांगितलं आहे ते जर आज तुम्ही समजून घेतलं तर हे वर्ष नाही, तुमचं पूर्ण आयुष्य बदलू शकतं. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे भगवद्गीतेतील असे 9 अनमोल विचार जे श्रीकृष्णांनी स्वतः अर्जुनाला सांगितले होते आणि जे आजच्या काळात ताण, भीती, अपयश आणि नैराश्य यात अडकलेल्या आपल्या सगळ्यांसाठी आहेत. पण एक विनंती आहे, हा व्हिडिओमध्येच बंद करू नका, कारण शेवटचा विचार तुमचं मन पूर्णपणे बदलू शकतो. जर तुम्ही खरोखर नवीन वर्षात स्वतःला बदलायचं ठरवलं असेल तर शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा. श्रीकृष्ण काय सांगतात आणि ते आजही इतकं प्रभावी का आहे? चला गीतेच्या या अमृतात उतरूया. 1. कर्मयोग. नवीन वर्षाचा पहिला आणि सर्वात मोठा मंत्र. भगवद्गीतेत श्रीकृष्ण अर्जुनाला जे पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं सत्य सांगतात ते म्हणजे कर्मयोग. कर्मण्ये वाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. हा श्लोक केवळ संस्कृत वाक्य नाही, तर आयुष्य जगण्याची दिशा आहे. आपल्यापैकी बहुतेक लोक कर्म करताना सतत फळाचा विचार करत राहतात. मेहनत करण्यापेक्षा मनात सतत प्रश्न चालू असतो, यश मिळेल का? लोक काय म्हणतील? फायदा होईल ना? आणि याच विचारांमुळे कर्म करण्याची ऊर्जा कमी होते. नवीन वर्षात जर तुम्ही कर्मयोग स्वीकारला तर तुमचं मन हलकं होतं, कारण गीता सांगते, फळाची चिंता ही तुमची जबाबदारी नाही. तुमची जबाबदारी फक्त प्रामाणिक प्रयत्न करण्याची आहे. जेव्हा तुम्ही पूर्ण मनाने काम करता तेव्हा अपयशाची भीती कमी होते आणि आत्मविश्वास वाढतो. कर्मयोग माणसाला निष्काम बनवतो. निष्काम कर्म म्हणजे फळाची अपेक्षा न ठेवता काम करणं. असं काम केल्यावर मनावर ताण राहत नाही. यश आलं तरी अहंकार येत नाही आणि अपयश आलं तरी नैराश्य येत नाही. नवीन वर्षात जर तुम्ही कर्मयोगाचा हा मार्ग स्वीकारलात तर तुम्ही कामात स्थिर व्हाल, मानसिकदृष्ट्या मजबूत व्हाल आणि आयुष्यात सातत्य निर्माण होईल. कर्मयोग म्हणजे पळून जाणं नाही, तर धैर्याने उभं राहणं आहे. 2. मनावर विजय. गीतेचं सर्वात खोल गुपित. भगवद्गीता स्पष्ट सांगते की माणसाचं सुख दुःख बाहेरच्या परिस्थितीवर नाही, तर मनावर अवलंबून असतं. मन एव मनुष्याणां कारण बंधमोक्षयोहा. मनच माणसाला बांधतं आणि मनच त्याला मुक्त करतं.
आजच्या काळात ताण, भीती, चिंता, अस्वस्थता याचं मूळ बाहेर नसून आतल्या मनात आहे. नवीन वर्षात जर मनावर विजय मिळवता आला तर आयुष्याचं अर्ध युद्ध जिंकल्यासारखं आहे. गीता सांगते की अस्थिर मन हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. मन सतत भूतकाळात किंवा भविष्यकाळात भटकत राहतं, त्यामुळे वर्तमान क्षण जगता येत नाही. याचमुळे आनंद मिळत नाही. मनावर नियंत्रण म्हणजे विचारांवर जागरूक राहणं. नकारात्मक विचार येतात तेव्हा त्यांना ओळखून थांबवणं, सकारात्मक विचारांची सवय लावणं हे गीतेचं शिक्षण आहे. ध्यान, नामस्मरण, आत्मचिंतन यामुळे मन शांत होतं. नवीन वर्षात जर मन शांत असेल तर निर्णय योग्य होतात, नातेसंबंध सुधारतात आणि जीवनात स्थैर्य येतं. मनावर विजय मिळवणं म्हणजे स्वतःवर विजय मिळवणं. 3. अपयशावर मात. गीतेची खरी ताकद. अर्जुन युद्धभूमीवर उभा असताना त्याला भीती वाटली, भ्रम झाला, आत्मविश्वास ढासळला. तो म्हणतो, माझ्या हातून शस्त्र पडत आहेत. ही अवस्था आज अनेक लोकांची आहे. प्रयत्न करूनही यश मिळत नाही, अपयश मन मोडून टाकतं. अशावेळी गीता आपल्याला अपयशाकडे पाहण्याचा नवा दृष्टिकोन देते. गीता सांगते की अपयश म्हणजे तुमची क्षमता कमी आहे असं नाही. अपयश म्हणजे तुमची दिशा तपासण्याची वेळ आहे. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, तू दुर्बल नाहीस, तू फक्त तुझं खरं स्वरूप विसरलास. हे वाक्य नवीन वर्षासाठी फार महत्वाचं आहे. अपयश हे शिक्षा नसून शिक्षण आहे. जे लोक अपयशातून शिकतात तेच पुढे मोठं यश मिळवतात. गीता आपल्याला अपयशातही समत्व ठेवायला शिकवते. अपयशामुळे निराश न होता स्वतःकडे पाहणं, चुका ओळखणं आणि पुन्हा उभं राहणं हाच खरा गीतेचा संदेश आहे. नवीन वर्षात अपयश आलं तरी थांबू नका, कारण अपयश हे यशाचं पायरी आहे. 4. अपेक्षा कमी करा, आनंद आपोआप वाढेल. गीतेतील एक अतिशय सूक्ष्म पण शक्तिशाली तत्व म्हणजे अपेक्षामुक्त जीवन. आपलं बहुतेक दुःख अपेक्षांमुळे निर्माण होतं. आपण लोकांकडून, नात्यांकडून, परिस्थितीकडून खूप काही अपेक्षित ठेवतो, पण जेव्हा त्या अपेक्षा पूर्ण होत नाहीत तेव्हा मन दुखावतं. गीता सांगते, अपेक्षा ठेवल्या की आसक्ती वाढते आणि आसक्तीमुळे दुःख निर्माण होतं. नवीन वर्षात जर तुम्ही अपेक्षा कमी केल्या तर मन शांत होतं. अपेक्षा कमी म्हणजे जबाबदारी सोडणं नाही, तर मानसिक ओझं कमी करणं आहे. जे लोक अपेक्षामुक्त असतात ते इतरांच्या वागणुकीने फारसे हलत नाहीत. ते स्वतःच्या कर्तव्यावर लक्ष केंद्रित करतात. अशा लोकांना छोट्या गोष्टींत आनंद मिळतो. गीतेनुसार खरा आनंद बाहेर नाही तर आत आहे. नवीन वर्षात जर तुम्ही अपेक्षांवर नियंत्रण ठेवलंत तर नातेसंबंध सुधारतील, मन स्थिर होईल आणि जीवनात समाधान वाढेल. 5. आत्मा अमर आहे, भीतीला निरोप. न जायते म्रियते वा कदाचित. हा गीतेतील विचार माणसाच्या सर्वात मोठ्या भीतीवर प्रहार करतो. मृत्यूची, नुकसानाची, अपयशाची भीती माणसाला कमजोर बनवते. पण गीता सांगते, शरीर नाशवंत आहे, आत्मा अमर आहे. हा विचार समजला की जीवनाकडे पाहण्याची दृष्टीच बदलते. मग भीती कमी होते आणि धैर्य वाढतं.
नवीन वर्षात जर तुम्ही आत्म्याच्या अमरत्वावर विश्वास ठेवलात तर संकटांना सामोरं जाण्याची ताकद येते. कारण मग तुम्हाला कळतं की आयुष्य म्हणजे फक्त मिळवणं नाही, तर अनुभवणं आहे. गीतेचा हा विचार माणसाला स्थैर्य देतो. नुकसान झालं तरी तुटून पडू नये हे शिकवतो. नवीन वर्षात हा विचार मनात ठेवला तर आयुष्य अधिक निर्भय आणि अर्थपूर्ण होईल. 6. बदल स्वीकारा. काळाचा नियम आणि गीता सांगते की काळ सतत बदलतो. जे बदल स्वीकारतात ते पुढे जातात. जे बदलांना विरोध करतात ते दुःखी होतात. नवीन वर्ष म्हणजे बदलाची सुरुवात, पण अनेक लोक बदलांना घाबरतात. बदल म्हणजे नाश नाही, तर नवीन सुरुवात आहे. गीतेनुसार जे जुने आहे ते जाऊ देणं गरजेचं आहे, तेव्हाच नवीन येऊ शकतं. नोकरी, नातं, परिस्थिती सगळं बदलतं. बदल स्वीकारणं म्हणजे कमकुवतपणा नाही, तर शहाणपण आहे. नवीन वर्षात जर आयुष्यात बदल होत असतील तर त्याला विरोध न करता त्यातून शिकण्याचा प्रयत्न करा, कारण बदल हे तुमच्या प्रगतीसाठीच येतात. गीतेचा हा विचार मनात ठेवलात तर परिवर्तन तुमचा शत्रू न राहता मित्र बनेल. 7. आत्मविश्वास स्वतःचा उद्धार. स्वतः उद्धरेदात्मनात्मान. गीता स्पष्ट सांगते की तुमचा उद्धार तुम्हालाच करावा लागेल. दुसरा, कोणी येऊन तुमचं आयुष्य बदलणार नाही. नवीन वर्षात हा विचार फार महत्त्वाचा आहे. आपण अनेकदा इतरांवर अवलंबून राहतो, कुणी मदत करेल, कुणी संधी देईल. पण गीता सांगते, स्वतःवर विश्वास ठेवा. आत्मविश्वास म्हणजे अहंकार नाही, तर स्वतःच्या क्षमतेची जाणीव आहे. जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता तेव्हा परिस्थिती कितीही कठीण असली तरी तुम्ही टिकून राहता. नवीन वर्षात आत्मविश्वास वाढवण्यासाठी स्वतःशी प्रामाणिक राहा, स्वतःच्या प्रयत्नांवर विश्वास ठेवा. गीता सांगते, तू सक्षम आहेस, फक्त तुला ते जाणवायला हवं. 8. भक्ती आणि कर्माचा सुंदर संगम. गीता केवळ कर्मावर भर देत नाही, तर भक्तीचं महत्त्वही सांगते. कर्म करताना अहंकार न ठेवता ईश्वरावर विश्वास ठेवणं म्हणजे भक्ती. भक्ती म्हणजे देवाकडे मागणं नाही, तर समर्पण आहे. नवीन वर्षात जर तुम्ही कर्म करत राहिलात आणि मनाने ईश्वराशी जोडलेले राहिलात तर मन शांत राहतं. भक्ती माणसाला नम्र बनवते. नम्रतेतूनच खरी शक्ती निर्माण होते. गीतेनुसार भक्ती आणि कर्म यांचा संगम झाला की जीवन संतुलित होतं. न फार आसक्ती, न पलायन. नवीन वर्षात हा संतुलनाचा मार्ग स्वीकारलात तर यशाबरोबर समाधानही मिळेल. 9. गीतेनुसार नवीन वर्षासाठी जीवनदृष्टी. गीतेचे सर्व विचार शेवटी एकाच गोष्टीकडे नेतात, समत्व. सुख दुःख, यश अपयश, लाभ हानी यामध्ये समत्व ठेवणं ही खरी साधना आहे. नवीन वर्षात जर तुमची जीवनदृष्टी बदलली तर बाह्य परिस्थिती बदलली नाही तरी तुम्ही आनंदी राहू शकता. गीता आपल्याला शिकवते की आयुष्य परिपूर्ण असण्याची गरज नाही, मन शांत असणं महत्त्वाचं आहे. समत्व ठेवणारा माणूस कोणत्याही परिस्थितीत तुटत नाही. नवीन वर्षात ही दृष्टी ठेवली तर जीवन अधिक अर्थपूर्ण, स्थिर आणि आनंदी बनेल. मित्रांनो, श्रीकृष्णांनी गीतेत एकच गोष्ट वारंवार सांगितली आहे, बदल बाहेर शोधू नकोस, तो आधी तुझ्या आत घडव. आज तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला, याचा अर्थ तुम्ही बदलासाठी तयार आहात. लक्षात ठेवा, कर्म करा, मन शांत ठेवा, अपेक्षा कमी ठेवा आणि स्वतःवर विश्वास ठेवा.
श्रीकृष्ण म्हणतात, जो स्वतःला जिंकतो तो संपूर्ण जग जिंकतो. जर या गीतेतील विचारांनी तुमच्या मनाला थोडाही स्पर्श केला असेल, तर खाली कमेंटमध्ये श्रीकृष्ण नक्की लिहा. मी वाचतो आणि तुमची प्रत्येक कमेंट माझ्यासाठी आशीर्वादासारखी असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच गीतेतील जीवन बदलणाऱ्या विचारांसाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ ज्याला खरोखर गरज आहे त्याच्यापर्यंत पोचवा. जय श्रीकृष्ण. नवीन वर्ष तुमच्यासाठी शांती, शक्ती आणि यश घेऊन येवो.